यांच्यामुळे हा विवाह सोहळा शक्य झाला आहे. आपण त्यांच्याकरता एक टाळ्यांचा गडगडाट करावा. मी घनश्याम भाऊंना विनंती करतो की त्यांनी आपले अध्यक्षीय मनोगत या ठिकाणी व्यक्त करावे.
संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, रक्ताचा एकही थेंब न पडता ज्यांनी जगातील सर्वात मोठी क्रांती घडवून आणली असे महामानव परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी अभिवादन करतो. आजच्या या बौद्ध सामूहिक विवाह समारोहामध्ये ज्यांच्याद्वारे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असेल, भीमघाट स्मारक समिती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती यांना धन्यवाद करतो. आणि आज या मंचावर प्रामुख्याने उपस्थित मानवतावादी विचारांना अनुसरून या क्षेत्राची खऱ्या अर्थाने सेवा करणारे या गोंदिया विधानसभेचे यशस्वी आमदार आदरणीय विनोदजी अग्रवाल, त्याचप्रमाणे या गोंदिया नगरपालिकेचे मुख्याधिकारी व प्रशासक आदरणीय संदीप चिद्रावारजी, त्याचप्रमाणे आमच्या गोंदिया तालुक्याचे तहसीलदार अप्पर तहसीलदार माननीय श्रीकांत कांबळेजी, त्याचप्रमाणे प्रामुख्याने उपस्थित कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय भाऊराव काका उकेजी, माननीय मुनेश रहांगडालेजी सभापती पंचायत समिती गोंदिया, त्याचप्रमाणे माझे मोठे भाऊ ज्यांच्या अध्यक्षतेखाली मी नगरपालिकेमध्ये 5 वर्ष काम केलं असे आदरणीय कशिश जयस्वालजी, त्याचप्रमाणे माझे मोठे भाऊ आदरणीय सुनील केलंकाजी, बंटी भाऊ पंचबुद्धेजी, विनीत सहारेजी, विजय रगडेजी, राजेश बघेलजी आणि त्याचप्रमाणे माझे मोठे भाऊ डॉक्टर राजेंद्र वैद्यजी, आमच्या सोनालीताई वैद्य, त्याचप्रमाणे आमचे मोठे भाऊ डॉक्टर साजिद खान साहेब आणि डॉक्टर प्रियंका शेंडेताई आणि माझे मित्र ऋषिकांत साहू आणि मुस्लिम मायनॉरिटी ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय सय्यद असलम अली साहेब, आपण सर्व मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे सर्व आमच्या भिक्खू संघ आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका, आज हा एक ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी आपण पार पाडत आहोत. गोंदिया शहराच्या इतिहासामध्ये यापूर्वी कधीही बौद्ध समाजाने खऱ्या अर्थाने आम्ही सामूहिक विवाह करतो म्हणून असा कोणता सोहळा केला नाही. यापूर्वी ज्यांनी केला, मला असं वाटतं ती एक फॉर्मॅलिटी होती. आज बौद्ध समाजाकरिता काम करणाऱ्या वेगवेगळ्या संस्था या गोंदिया शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये काम करतात, पण त्या संस्थांना काम करते वेळी कुठेतरी हा विचार केला पाहिजे की खऱ्या अर्थाने त्या समाजाच्या विकासासाठी त्या संस्था काम करतात का? आणि बौद्ध उपासक आणि उपासिका आपण आहोत, आपणही अनालिसिस केला पाहिजे की ज्या संस्था या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये बौद्धिस्टांच्या कैवारी म्हणून, बौद्धिस्टांचे हितैषी म्हणून, बौद्धिस्टांसाठी आम्ही काम करतो म्हणून जेव्हा त्यांच्याकडे येतात तर त्यांनी ते पाहणे आवश्यक आहे की खऱ्या अर्थाने त्या बौद्धांच्या विकासासाठी काम करत आहेत का? वेगवेगळ्या संस्था जयंत्या साजऱ्या करतात, मोठमोठ्या नाटक, काही काहीतरी नवीन भानगडी आणून समाजामध्ये प्रबोधन करतो आम्ही, हा करतो तो करतो म्हणून करतात. पण हे सर्व केल्याने खऱ्या अर्थाने आपण समाजाची मदत करत आहोत का? समाजाला एक नवीन दिशा देत आहोत का? हा कुठेतरी आपण विचार केला पाहिजे. आज समाजासाठी वेगवेगळे चॅलेंज या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये होते. मी तुम्हाला सांगू इच्छितो, गोंदिया शहरामध्ये एकमात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आमच्या पूर्वजांनी शहराच्या मध्यभागामध्ये तहसील कार्यालयाच्या समोर खूप मोठं आंदोलन करून 40 वर्षापूर्वी स्थापित केलेला होता. पण या क्षेत्रामध्ये अनेको षडयंत्रकारी लोक झाले ज्यांनी तो पुतळा तिथं असला नाही पाहिजे म्हणून खूप मोठे मोठे षडयंत्र केले. यापूर्वी राजकीय व्यवस्थेमध्ये जे समोर होते, ज्यांनी 30-30 40-40 वर्ष या क्षेत्रामध्ये आमदार म्हणून काम केले असे लोक होते, त्यांनी कधी बुद्धिस्टांकडे लक्ष दिलं नाही. एक साधा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जे शहराच्या मध्यभागामध्ये स्थापित होता त्याला विवादित करण्याचे काम त्या लोकांनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अधिकारामार्फत, त्यांच्या दिलेल्या आरक्षणामार्फत आपण राजकीय व्यवस्थेमध्ये सहभागी होतो. आरक्षणामुळे आम्हाला नगरसेवक, जिल्हा परिषदेच्या सदस्य, ग्रामपंचायतीच्या सदस्य बनायला मिळतो. कोणत्या एखाद्या संस्थेमध्ये आपण एका संवैधानिक पदावर पोहोचतो. तिथं गेल्यावर खऱ्या अर्थाने आपण समाजासाठी काम करतो का, या गोष्टीची आम्हाला जाणीव असली पाहिजे. कोणता नेता आपले काम करू शकतो, कोणता व्यक्ती आपले काम करू शकतो, आम्हाला कोणासोबत गेला पाहिजे याची तरी आपल्याला कल्पना असते का? ते आपण आपल्या बुद्धीचा वापर करतो का? कुठेतरी हाही आपल्याला पाहिलं पाहिजे. 2019 पासून आम्ही त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा मागे जसानी बालक मंदिर त्या परिसरामध्ये स्थापित करण्यासंदर्भामध्ये आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीमार्फत लढत होतो. त्या काळामध्ये मी नगरपालिकेमध्ये सभापती सुद्धा होतो. कुणी आमची मदत केली नाही. मी जबाबदारीने सांगतो, जेव्हा विनोदभाऊ अग्रवाल या गोंदिया विधानसभेचे विधायक झाले, आम्ही प्रश्न मांडला त्यांच्याकडे की हा आमचा एवढा मोठा प्रश्न आहे, तुम्ही आम्हाला सॉल्व्ह करून द्या. मागच्या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये मी मंचावरून त्यांना म्हटलं होता, भाऊ आमची खूप मोठी प्रॉब्लेम आहे, तुम्हाला सॉल्व्ह करून द्यावं लागते. आणि आज मोठ्या गर्वाने मी या मंचावरून सांगतो की या एका वर्षामध्ये 75% प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेली आहे. ती 6500 स्क्वेअर फीट जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या मार्फत आम्ही मागणी केली आणि आमदार महोदयांनी ती जागा आम्हाला मिळवून दिली. त्यात सतत एक वर्ष पाठपुरावा करून शासनाकडून मंजुरी आणून दिली. मी आणखी आमचे गोंदिया नगरपालिकेचे मुख्याधिकारी संदीप चिद्रावार साहेब त्यांचा सुद्धा आभार व्यक्त करतो. त्यांनी ती जागा खरेदी करायला नगरोत्थान या योजनेमधून पैसे लवकरात लवकर देण्यासंदर्भात त्यांनी खूप काळजी केली आणि आम्हाला ते 1 कोटी 14 लक्ष रुपये दिले. आज बौद्धांची राजकीय व्यवस्थेमध्ये काय अवस्था आहे हे पण आपल्याला पाहणे आवश्यक आहे. आज मी तुम्हाला पूर्ण इमानदारीने सांगू इच्छितो, जेव्हा बौद्धांची गोष्ट आली, मी माझ्या संबोधनामध्ये सर्वप्रथम जे बोललो की मानवतावादी विचारधारेवर आधारित राजकारण करणारे आमचे विधायक आदरणीय विनोदजी अग्रवाल यांनी राजकीय व्यवस्थेमध्ये सुद्धा आम्हाला मोठा सहभाग मिळावा म्हणून मंचावर उपस्थित आमच्या दीपाताई चंद्रिकापुरे आज पहिल्यांदा जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून निवडून गेले, त्यांना सभापती पद मिळवून देण्या संदर्भामध्ये जे बुद्धिस्टांना प्राथमिकता देण्याचे काम जर कोणी केलं असेल तर ते आमचे विधायक. मानवतावादी विचारधारेवर जे आपले राजकारण करतात आणि या देशाच्या सर्वसामान्य या क्षेत्राच्या सर्वसामान्यांसाठी जे झटतात असे आमचे विनोद भाऊ अग्रवाल. मला असं वाटतंय आपण राजकीय व्यवस्था असो किंवा सामाजिक व्यवस्था असो, आपण अशा चांगल्या व्यक्तींसोबत गेलं पाहिजे आणि त्यांच्या सोबत मिळून काम केलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आम्हाला आमचे हक्क अधिकार शासनाकडून आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ते लोक करतात. आज साजिद खान सरांनी सांगितलं की बुद्धिस्टांना 27 कुटुंबांना एक रात्री नोटीस दिली रेल्वेने आणि तिथून हाकलून दिला आणि त्यांच्या राहण्याचा प्रश्न जेव्हा सोडवण्याची गोष्ट आली तेव्हा कोणी समोर नाही आले. मी जरी जागा माझ्या खिशातल्या पैशातून त्यांना घेऊन दिली असेल, पण त्या ठिकाणी घरकुल त्यांना घर बांधण्याकरिता जर कोणी मदत केली असेल तर ते आमचे आमदार महोदय. आज त्या ठिकाणी जवळपास 20 लोकांना घरकुल मंजूर झालेला आहे, 22 लोकांना त्यांचे पैसे सुद्धा आलेले आहेत आणि पावसाळ्यापूर्वी आम्ही त्यांना त्यांचे हक्काचे घर त्या ठिकाणी बांधून देणार आहोत. ही मोठी बाब आहे. आज वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या आमच्या छोट्या छोट्या प्रॉब्लेम्स आहेत, त्या सर्व प्रॉब्लेम्स तो जेव्हापर्यंत आपण सर्व एकजूट होत नाही तोपर्यंत मला असं वाटतंय आपण ते पूर्ण प्रश्न सोडवू शकत नाही. आज सामूहिक विवाह सोहळा जे या ठिकाणी आपण आयोजित केला, यामागे मोठा विषय असा आहे, आमची मंशा अशी आहे की खऱ्या अर्थाने ही संस्था जर समाजासाठी काम करत असेल तर समाजाचा पूर्ण काम केला पाहिजे. या समाजाला आम्ही काही देत आहोत, समाजासाठी काम करत आहोत. मला खूप साऱ्या लोकांनी म्हटलं की वेगवेगळ्या ठिकाणी सामूहिक विवाह होतात, पण एवढा म्हणजे भेटवस्तू कोणी देत नाही, तुम्ही एवढी भेटवस्तू का देता? मी आज मंचावरून इमानदारीने सांगतो, जर मी म्हटलं मी कुणाची मदत करतो, कुणाचं काम करून देतो, तर मला असं वाटतं 100% मदत केली पाहिजे, खऱ्या अर्थाने मदत केली पाहिजे, फक्त दिखावा करण्याकरिता मदत केली नाही पाहिजे. आणि त्याच्या काम जर होत नसेल तुमच्या मदतीने तर ती मदतही केली नाही पाहिजे. आज लग्न म्हणला म्हणजे एक सामान्य गरीब परिवाराला लग्न म्हणला म्हणजे त्याच्या जीवनाचा सर्वात मोठा टास्क.
कितीही कमी करतो म्हणलं तर 2-3 लाख रुपये तरी कमीत कमी त्याला लग्नाला लागतील. आणि एक सामान्य माणूस जे 300-400 रुपये रोजीच्या कामावर जातो तो 3 लाख रुपये कुठून आणणार? पण हे सामाजिक बंधन आहे, त्याला त्याच्या मुला मुलीचे लग्न करणे हे बंधनकारक आहे, म्हणून तो कुठूनही उसने पैसे आणतो, व्याजानं पैसे आणतो आणि आपल्या मुला मुलींचे लग्न करतो. आणि मग येणाऱ्या 10 वर्षापर्यंत तो तो कर्ज फेडतो आणि तो आपल्या जीवनामध्ये 20 वर्ष मागे जातो. म्हणून जर आपण खऱ्या अर्थानं कोणाची मदत करतो म्हटला तर त्याला संपूर्ण ती सामग्री द्या जे त्याला जीवन आवश्यक सामग्री आहे. आणि तुमच्या दिल्यानंतर, तुमच्या सामूहिक सोहळ्यामध्ये त्याच्या लग्न झाल्यानंतर त्याला कोणत्याही ठिकाणी जाण्याची गरज नाही, कुठेही दुसरा लग्न करण्याची गरज नाही. आणि खऱ्या अर्थानं आम्ही संपूर्ण बुद्धिस्ट पद्धतीने कितीही त्यांचे पाहुणे असतील त्यांचे सन्मानाने आम्ही त्यांना या ठिकाणी बोलावतो, त्यांना भरपूर जीवन आवश्यक, जीवन उपयोगी सर्व सामग्री देतो आणि जेवढी आमची पाऊत आहे तेवढे आम्ही करतो. आम्ही आमची संस्था गोंदिया विधानसभा गोंदिया तालुका मध्ये काम करते. आम्ही याच ठिकाणचे कमीत कमी दोघांपैकी एक हे या ठिकाणचे असले पाहिजे, हे आमची अट असते. आणि जेवढे आले तेवढ्या लोकांना आम्ही आमच्या समितीमार्फत लाभ मिळवून देण्याकरिता दिवस रात प्रयत्न करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जर 50ही जोडपे झाले तरी आम्ही आपल्या बाकी सहयोगी लोकांकडून सहभाग करून आम्ही हे सामूहिक विवाह सोहळा पार करू आणि समाजासाठी जे काही होऊ शकते ते येणाऱ्या काळामध्ये करू, एवढी मी या ठिकाणी आपल्याला गवाही देतो. आणि आपण सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज या ठिकाणी 16 जोडे जे विवाहबद्ध होत आहेत त्यांनाही पुढील जीवनाकरिता, पुढील वाटचालीकरिता खूप खूप शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.